नमस्कार मित्रांनो, आज 28 September. आज महाराष्ट्रातील वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 28 September. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागातील पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, ज्या काही कमी दाबामुळे पाऊस पडत होता हा कमी दाब गुजरातच्या दिशेने सरकला आहे आणि याची तीव्रता देखील कमी होत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच भागातील पावसाचा जोर आजपासून कमी होत आहे. गुजरातलगतचा जो काही महाराष्ट्राचा परिसर आहे या परिसरामध्ये आजही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुपारपर्यंत हा पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतर हळूहळू वातावरण जे आहे ते कमी होऊन जाणार आहे या परिसरात देखील. त्यामध्ये कापर्डा, बावधान, अंबोसी, सापुतारा, वणी, सटाणा या परिसरामध्ये आजही सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. तसेच इकडं मालेगावच्या काही परिसरामध्ये आज पावसाचा अंदाज आहे. धुळे, साक्री, त्याचबरोबर नवापूर, नंदुरबारच्या उत्तर भागामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. शिरपूर, शेंदवा या परिसरामध्ये देखील हलक्या पावसाचा अंदाज आहे. इतरत्र कोकण पट्ट्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्यम पाऊस घाटमाथ्याच्या ठिकाणी, इतरत्र हलक्या पावसाची शक्यता. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये कोकणालगतच्या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. इतरत्र मित्रांनो बहुतांश भागातील पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता आहे, जसं की साताऱ्याचा पूर्वी परिसर, सांगलीचा आसपासचा परिसर, कोल्हापूरचा पूर्व भाग, पुण्याचा पूर्व परिसर या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर आहे तो कमी होताना बघायला मिळेल. तुरळक ठिकाणीच हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आणि उत्तर भागामध्ये जे काही वातावरण आहे गुजरात लगतच्या परिसरामध्ये हे वातावरण दुपारपर्यंतच राहील. दुपारनंतर हळू या परिसरात देखील पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर मित्रांनो नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये देखील काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरात दुपारनंतर काही काही ठिकाणी भाग बदलत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. कमी ठिकाणी पाऊस असेल, परंतु काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर आणि बीड या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. इतरत्र देखील जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील तुरळक भागामध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. बहुतांश भागातील मराठवाड्यात देखील पावसाचा जोर आहे तो कमी होताना बघायला मिळत आहे. आज कमी ठिकाणी पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये तसेच अमरावती विभागामध्ये पावसाचा जोर आज कमी होणार आहे. अमरावतीच्या उत्तरी परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. त्यामध्ये अचलपूर, अकोट, बुऱ्हाणपूर, खामगाव या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळतील अधूनमधून, तर इतरत्र बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर आहे तो कमी झालेला आहे. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. हा पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो, बहुतांश भागामध्ये शक्यता कमी. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या परिसरात देखील पावसाचा जोर कमी राहील. फक्त कोकणालगतचा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा परिसर आहे, या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर इतरत्र हलका पाऊस व जो काही पूर्व भाग आहे या पूर्व परिसरामध्ये पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी असेल. जे काही विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे, हा पाऊस फारच कमी ठिकाणी बघायला मिळेल किंवा तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर इतरत्र हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची आज दिवसभराची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.